साडेआठशे वर्षांहून अधिक काळ निरंतर तेवत असलेली ब्रह्मज्योत म्हणजे कुतूहलाचा आणि भक्तीचा विषय आहे. ही ब्रह्मज्योत असलेल्या श्री अल्लमप्रभू देवाचा पालखी सोहळा येत्या शुक्रवारी होणार आहे. या सोहळ्याला हजेरी लावण्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटकातून हजारो भाविक चालत येतात. हातकणंगले तालुक्यातील अळते इथल्या डोंगरावरच्या अल्लमप्रभू मंदिराबद्दलचं हे विशेष वृत्त. हातकणंगले तालुक्यातील अळतेगावच्या हद्दीतील डोंगर रांगेमध्ये श्री अल्लमप्रभू यांचं प्राचीन मंदिर आहे. असं म्हणतात की महातपस्वी अल्लमप्रभू यांना देह नव्हता. धर्मजागृतीचं कार्य करत बसव कल्याण इथून निघालेले अल्लमप्रभू या ठिकाणी समाधीस्थ झाले आणि ज्योतीच्या स्वरूपात प्रज्वलित झाले. गेल्या 850 वर्षाहून अधिक काळ ही ब्रह्मज्योत अखंड तेवत आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. तर काही जणांच्या म्हणण्यानुसार 12व्या शतकात अल्लमप्रभूंच्या मार्गदर्शनाखाली महात्मा बसवेश्वरांनी बसव कल्याण इथं अनुभव मंटप स्थापन केला. जगातील ती पहिली लोकसभा होती. या लोकसभेमध्ये 770 पुरुष आणि 70 स्त्रिया सभासद होत्या. त्यापैकी एक म्हणजे अक्का महादेवी. गळ्यात लिंग बांधून पूजाअर्चा करण्याचे अधिकार स्त्रियांना प्राप्त झाले. अस्पृश्यांना मंदिरं खुली झाली. जन्म, वर्ण, वंश, लिंग, उद्योग, अधिकार आणि ऐश्वर यांच्या आधारावर तयार झालेली उच्च नीचता नाहीशी होऊन ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या चारही वर्णांचा मिलाफ होऊन वीरशैव धर्माची स्थापना झाली. या मंदिराबाबत एक आख्यायिका सांगितली जाते, ती म्हणजे Kolhapur आतील महालक्ष्मीचं मंदिर उद्ध्वस्त करण्यासाठी 17व्या शतकात औरंगजेब बादशाह दक्षिणेत उतरला. अळतेपासून 30 किलोमीटर अंतरावरील खिद्रापूरचं हेमाडपंथी मंदिर उद्ध्वस्त केल्यानंतर औरंगजेबाच्या सैन्याचा तळ याच डोंगरावर पडला होता. 1884च्या ब्रिटिश गॅझेटियरमध्ये या घटनेची नोंद आहे. या मंदिरातील दैवी शक्तीच्या प्रभावामुळे महालक्ष्मीचं मंदिर उद्ध्वस्त करण्याचा निर्णय बदलून औरंगजेब माघारी फिरला. आजही अळतेच्या अल्लमप्रभू मंदिरात मानवता धर्माचा संदेश दिला जातो. इथं देवाच्या कोणत्याही मूर्ती नाहीत, पण इथं तेवत असलेल्या ब्रह्मज्योतीच्या तेजातून भक्तांना मोठी शक्ती मिळते. मुख्य मंदिराच्या शेजारी सप्तऋषींची मंदिरं आहेत. या परिसरामध्ये महादेव मंदिर, सिद्धोबा मंदिर असून मंदिराच्या पूर्व बाजूला दगडी बांधकामातील नगारखाना आणि प्रवेशद्वार आहे. गुढीपाडव्या दिवशी सकाळी इथल्या ब्रह्मज्योतीवर सूर्यकिरण पडतात, तर एप्रिल महिन्यात अनुराधा नक्षत्रावर रात्री 12 वाजता पालखी सोहळा होतो. या सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटकातून हजारो भाविक चालत मंदिरापर्यंत येतात. या मंदिराची पूजा अर्चा करण्याची जबाबदारी वडेर कनवाडे परिवाराकडे आहे. इथल्या भक्तनिवासात भाविक मुक्काम करू शकतात. येत्या शुक्रवारी अल्लमप्रभू डोंगरावरील यात्रेचा मुख्य दिवस असून रात्री 12 वाजता पालखी सोहळा होणार आहे. या सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी हजारो भाविक सज्ज झालेत.